औद्योगिकरण व शेतकरी सक्षमीकरणासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठाची स्थापना केली असून सदर विद्यापीठाच्या माध्यमातून बीज उत्पादन व बीज प्रक्रिया राबवणे, कलमे उपलब्ध करून देणे इत्यादी सुविधा पुरवल्या जात असते. मावळ तालुक्यातील भाताची गुणवत्ता व उत्पादकता वाढण्याकरिता मावळ कृषी संस्थेकडून, शेतकरी वर्गाकडून, महात्मा कृषी विद्यापीठाकडून उत्तम प्रतीच्या बियाणांची बीजोत्पादनाकरिता वारंवार मागणी होत असते, परंतु कृषी विद्यापीठाकडून या मागणीबाबत दुर्लक्ष होत आहे.
चला या.
राज्यातील शेतकऱ्यांना उपेक्षित ठेवून राज्याबाहेर सदर बिया बियांची विक्री केली जाते आणि ही बाब मी राज्य सरकारला निदर्शनास आणून देऊ इच्छितो.
उपाध्यक्ष.
याबाबत राज्य सरकारने योग्य ती कारवाई करावी.
चला, प्रकाश सोळंके साहेब.
अध्यक्ष महोदय, खालील सार्वजनिक महत्त्वाच्या निकडीच्या बाब बाबीवर मी औचित्याचा मुद्दा उपस्थित करीत आहे. महाराष्ट्रात, विशेषतः मराठवाड्यात महाराष्ट्र शेत जमीन जमीन धारणेची कमाल मर्यादा अधिनियम एकोणीसशे एकसष्ट अन्वये अतिरिक्त जमिनी म्हणून घोषित केलेल्या जमिनीपैकी उक्त अधिनियमातील कलम सत्तावीस अन्वये माजी सैनिक, भूमिहीन व इतर लोकांना वर्ग दोन जमिनीचे वाटप शासनाने वाटप केलेल्या जमिनी भोगवटादार दोन वरून भोगवटादार एक करण्याबाबत महाराष्ट्र.